नमस्कार, vidya Ranpise चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. आज बनवणार पुलाव. बघा त्यासाठी काय काय घेतले. कांदा, बटाटा, वाटाणा, अद्रक लसूण सोलून. तर आता आपण करायला घेऊ पुलाव. व्हिडिओ पूर्ण बघा, स्किप करू नका. आवडल्यास लाईक शेअर करा. चला करूया आपण. कढईत पातेले ठेवले तापायला. त्यात कांदा, तेल टाकले. कांदा उभा कापून घेतलाय, त्याच्यात टाकला. कांदा चांगला लाल होईपर्यंत परतायचा. पातळच कापला, जास्त नाही मोठा कापला. कांदा लाल झालेला आहे. त्याच्यात अद्रक लसूण टेचून टाकले. चांगलं लाल करायचं आहे. कांदा अद्रक लसूण टाकल्यावरती लालसर झालं की मीठ टाकून द्यायचं. मीठ आपल्या चवीनुसार टाकायचं, कोणाला जास्त कोणाला कमी लागतं. चांगलं लाल करायचं कांदा हे सगळं. आणि त्याच्यामध्ये एक टमाटा टाकायचा. टमाटा मी उभा कापून घेतला एक. टमाटा एक जीव लाल झाल्यावर त्याच्यात थोडा आपला घरचा मसाला असतो ना घाटी, तो टाकायचा. मी हिरवी मिरची नाही टाकली. नंतर मग एव्हरेस्ट बिर्याणी मसाला टाकायचा. मग एव्हरेस्ट बिर्याणी मसाला टाकला, सगळं लाल करायचं बारीक गॅसवर, आता ठसका उठून लई. फास्ट गॅसवर टाकले. मग इकडे ते वाटाणा आणि बटाटा जे सोलून घेतलं तो द्यायचं टाकून. ते चांगलं बारीक गॅसवर हलवून घ्यायचं. मग तांदूळ धुतलेले आहेत मी, लांब लांब बिर्याणीचे तांदूळ घेतले. ते हलवायचे, मिक्स करून चांगले घ्यायचे. सगळं एकसारखं मिक्स करून घेतलं की इकडं मी एका साईडला गरम पाणी करायला ठेवलेलं आहे. गरम पाणी बघा, गरम पाणी टाकून द्यायचं त्याच्यामध्ये. 10 मिनिटात आपला भात रेडी. असा एकदा करून बघा, खूप छान होतो चवीला, मस्त साधा आणि सोपा. 15-20 मिनिटात पुलाव तयार.